पाणी भरायची वेळ आणि dp चा खेळ हा संघच होतो, हे बाकी खरं आहे. तर आज आपल्याला आहे ना मकाला पाणी भरायचं होतं आणि अगोदर आहे ना आपल्या युरियाचा डोस टाकायचा होता. आता आपल्या मका लावून अठरा दिवस झालेले, तर आपण पहिला डोस हा युरियाचा टाकू राहिलो. तर सकाळी सकाळी म्हणलं अगोदर लाईट आहे ना आपली नऊ वाजताची, म्हणलं अगोदर सकाळी सकाळी आहे ना युरिया बिरिया फेकटून देऊ म्हणलं नाही का. तर मग आता आपण एक तीन एक गोण्या टाकणार आहे आपल्या एवढ्या पुऱ्या प्लॉटला. आणि म्हटलं आता बारे पण जोडून घ्यावा, युरिया टाकावं बारे जोडून घ्यावा. मग काय बारे बिरे जोडले आणि युरिया बिरिया टाकून झाली आपल्या वावराची नाही का. आता आपली मक्का उतरताना इकड ते तिकड टॉपमध्ये उतरलेली आहे आता. फक्त आता त्याला पाणी भरायचं आणि खताचं व्यवस्थापन करायचं, बाकी काय नाही. आता आपण आहे ना एक दोन दिवसांनी लगेच तणनाशक मारणार आहे आपल्या मकाला. मग काय युरिया बिरिया टाकून घेतली. तर म्हणलं आता आहे ना पाणी चालू करू म्हणलं आपण. आता गेलो मी विहिरीवर, अहो विहिरीवर गेलो ती मोटर चालू आहे ना, म्हणलं dp झाला भाऊ फॉल्ट काहीतरी. मग काय dp चा फॉल्ट बिल्ट काढला आणि मोटर चालू करून दिली. म्हणलं आता आपलं पाणी भरायला काय टेन्शन नाही राहत, पाणी पण आहे डायरेक्ट इकड ते तिकड भरतं. मग काय मकाला पाणी लावून घरी आलो. आता घरी आलो आपल्याला आहे ना रोप टाकायचे आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा. तर मग घरी येऊन रोटा बिटा जोडला, मला आता आपण रोटा बिटा मारायला जाऊ मस्तपैकी. आणि पुन्हा काय रोटा बिटा मारून आलो पुन्हा झालाय आपला चाऱ्याचा टाईम. आता आपण आहे ना मकाची कुटी करून घेतली असती हो, पण ते कुटी करायला परवडत नाही, खरा मुद्दा आहे. त्यामुळं म्हणलं आता आपण आहे ना हळूहळू संपून टाकू म्हणलं, कुटी अजिबात करायची नाही.